चला आज काय नवीन, तर आज बघा आपल्याला आपल्या शेतामध्ये कसली वांगे सापडलेत मस्त, अगदी काटेरी वांगी, मस्त काटे आहेत बघा त्याला. आणि आज आपण करणार आहे भरलेलं वांग आणि ते पण मटक्यामध्ये. तर हे बघा हा आपला मटका आहे आणि यामध्ये मी वांग शिजवणार आहे आणि ते पण चुलीवरती, खूपच मस्त अगदी. तर चला आपण त्यासाठी ना वाटण काढणार आहोत. तर चला भरलेल्या वांग्यासाठी आपण मसाला तयार करूया. तर त्यासाठी आपल्याला पाहिजेत प्रथम शेंगदाणे. तर हे शेंगदाणे मी भाजून घेतलेत आणि हा एवढा खोबऱ्याचा तुकडा, हे आलं आणि आपल्याला अजून घालायचे यामध्ये कोथिंबीर. तर कोथिंबीर बघा ही गावरान कोथिंबीर आहे, खूप हिरवीगार, अगदी शेतातच आहे आमच्या शेजाऱ्यांच्या. आणि हा आपला देशी गावरान लसूण. तर आपल्याला हे वाटण ना आता पाट्यावर वाटायचं आहे आणि यामध्ये आपण ना अशातच मोठं मीठ घालणार आहोत, कारण पाट्यावरती जर वाटण वाटायचं म्हटलं ना तर मोठं मीठ घातलं तर छान वाटण होतं. चला पाट्यावर वाटण वाटू. तर आपल्याला वाटायचं आहे पाट्यावरती वाटण. आणि हे बघा मी ना हे एवढं वाटाय घेतलं आणि आपण मोठं मीठसुद्धा घातलं आहे. जेव्हा आपण पाट्यावर वाटण वाटतो ना त्यावेळेला मोठं मीठ घातलं की बाकीचं वाटण पटकन वाटतं. आणि हे शेंगदाणे ना आपण नंतर वाटणार आणि ते काही जास्ती बारीक नाही वाटायचं, जरासं मोठं मोठंच वाटायचं, त्यामुळं ते नंतर वाटणार. तर चला मी आधी हे वाटण वाटून घेते. आणि शक्यतो या वाटणामध्ये ना पाणी घालायचंच नाही, अगदी कोरडं वाटलं ना तर चांगलं गठ्ठ बनतं, पाणी घालणारच नाही. बघा मी आता हे पाट्यावर वाटण वाटते. आणि आपण हा ओला कढीपत्ता तसाच वाटणात घालणार आहे, कारण काय होतं आपण तेलामध्ये टाकला ना तो सगळा निवडून काढला जातो. ओला कढीपत्ता असा वाटणात घातला ना मग त्याचा सगळा अर्क वास त्यात उतरतो. तर आता मी हा वाटून घालणार आहे कढीपत्ता. आणि वांग्याचं वाटण ना आपल्याला जास्ती बारीक नाही करायचं, थोडंसं जाडसरच वाटण वांग्याला खूप चांगलं होतं. तर बघा आता आपलं एक वेगळ्या पद्धतीने वांग्याची रेसिपी आहे. तर हे बघा आपण बिना पाणी घालता हे वाटण वाटलेलं आहे. आणि आता हे शेंगदाणे सुद्धा मी पाणी न घालताच वाटणार आहे, आपण काही त्याची साल काढलेले नाही आहे. आणि जरासे मोठे मोठेच वाटायचे. हे बघा असे जाडसर जरासे. हे बघा आपण बिना पाणी घालताच हे वाटण वाटले आणि शेंगदाण्याचा थोडासा जाडसरच कूट केलेला आहे. बघा किती वाटण वाटून ठेवले चांगलं मस्त. आणि ही वांगी तर आपल्याला करायचे भरलेलं वांग. हे आधी आपण प्रथम धुवून घेतलेत आणि आता मी ती चिरून घेते.
आणि वांगी ताजी आहेत त्यामुळं लईच मस्त आहे. अगदी रात्री मी संध्याकाळी तोडून आणलेत. एकदम भारी वांगी आहेत, कवळी अगदी. त्यात बिया पण नाही झालेल्या तयार एवढ्या.
मी ब्रश कुठे ठेवला?
तर हे बघा, कुठून तरी किडकं दिसतंय का अजिबात? पण हे वांग हे बघा असं किडकं आहे. वरून अजिबात कुठंच बोळ नाही आहे त्याला, पण किडकं आहे. तर या दिवसात असतात आणि आम्ही खाण्यापुरतीच लावलेली आहे, अगदी ऑर्गॅनिक. त्याच्यामुळे त्याच्यावरती कसलंच औषध वगैरे काही नाही, त्यामुळे ते एक अर्ध किडकं निघतं. तर हे बघा, पण बाकीची वांगी अगदी मस्त आहेत, पांढरी शुभ्र. थांबव. तर हे बघा, आपण एवढ्या वांग्याची भाजी करणार आहोत. तर यातून एकच वांग किडकं निघलं आणि ही वांगी जास्तीची आहेत म्हणून मी आता हे तशीच ठेवते. तर एवढ्याच वांग्याचं मी करणार आहे. तर बघा, आता आपण ना वाटण तळून घेणार आहोत हे आणि नंतर वांग्यामध्ये भरणार आहे. आपण मीठ तर भरपूर घातलेलं आहे यामध्ये, त्याचं काही वादच नाही. तर जेवढा मसाला आपल्याला वांग्यामध्ये भरायचा आहे ना, तर तेवढाच आपण तळून घेणार आहे. कारण मीठ तर आधीच घातलेलं आहे. आता आपल्याला फक्त हा मसाला घालायचा आहे, जो तिखट मसाला आहे ना, जेवढा वांग्यामध्ये भरायचा आहे एवढाच. हे बघा, आपण हा मसाला बनवलेला आहे आणि थोडासा तेलामध्ये तळून घेतला आहे आणि आता हा आपण वांग्यामध्ये भरणार आहोत. तर आता मी ना पाटा धुवून काढलेलं पाणी या ताटामध्ये, इकडं दाखवा. हां, तर मी यामध्ये ही वांगी भरून ठेवते. पाटा धुतलेलं पाणी आहे ते. हे बघा, तर हे बा आपली वांगी मस्त अशी भरून झालेली आहेत आणि आता आपण त्याला देणार आहोत फोडणी. तर आता हे वांगी भरलेली आणि हा मसाला आपण तेलामध्ये तळून टाकणार आहोत. तर खूपच छान वांग होतं बरं का, असं केल्यावरती नक्की करून पहा. तर यामध्ये आपण तेल टाकून घेऊ आणि वांग म्हटलं की थोडंसं तेल जास्तीचंच लागतं. तर पहा आपलं वांग आपण यामध्ये टाकणार आहोत पहिली मोहरी आणि ते तडतड वाजल्याच्या नंतरच जिरे टाकायचे आपल्याला.
तर बघा आपली मोहरी तापली आहे चांगली आणि यामध्ये टाकते जिरं आणि हळद. तर यामध्ये आपण ना हा मसाला टाकून घेऊ. आधी आपण भरलेल्या वांग्यात पण घातलाय, त्यामुळं रश्श्यामध्ये मसाला मी कमी घालते आणि हे वाटण छान तळून घ्यायचं. आपलं वाटण मस्त तळून झालेलं आहे, छान त्याला असं उकळी आलेली आहे. तर आता आपण हे वांगी सोडू त्यात. असं मस्त खालीवर करून घ्यायचं. अगदी छान झालं. संपूर्ण मसाला सगळ्या वांग्याला एकजीव झालेला आहे. आणि आता यामध्ये आपण टाकणार आहोत हे वाटणाचं पाणी. बघा आपलं मटक्यातलं वांग कसं होतंय. आता आपण याला शिजून देऊ आणि वांगी ताजी आहेत शेतातली, त्यामुळे ना अर्ध्या तासातच ते शिजते. तर आपण अर्ध्या तासासाठी याच्यावरती झाकण ठेवून देऊ. अगदी छान शिजणार आता हे. चला अर्धा तास होऊन गेले आपण वांग शिजायला घातलेलं, तर बघूया शिजलं का. तर बघा तर हे वांगच नक्की शिजलेलं आहे. कारण कसं आहे, कुठलीही भाजी असू द्या, शिजली की ती तळाला जाऊन बसते, ते वरती तरंगत नसतं. तर आपलं वांगसुद्धा असंच काहीसं झालं आहे. तर आता मी पाहते शिजलं आहे का.
देठात वांग शिजतं. तर हे बघा, आपलं देठ फुटलं आहे आणि आपलं वांग अगदी मस्त शिजलं आहे. आणि मटका जरी दिसायला काळा असला तरी हे पहा, त्याच्यावरती तरी आली आहे, कारण कुठलीही भाजी शिजल्याच्या नंतरच त्याच्यावरती तरी जमते. तर बघा, काळा मटका आणि मस्त लाल तरी आली आहे त्याच्यावरती. तर आपलं वांग शिजून छान असं तयार झालेलं आहे. तर आता आपण ते उतरून ठेवूया आणि त्याच्यावरती छान अशा भाकरी करून घेऊ मस्त. आणि जरी थोडंफार शिजायचं राहिलं ना तरी मातीचं भांडं एक गरम असतं आणि मग त्यावर मध्ये त्या गरमाईने ते चांगलं शिजतं परत राहिलं तरी. आणि आता याच चुलीवरती अगदी गरमागरम मस्त करणार आहोत आपण भाकरी. या गरमागरम भाकरी आणि वांग खायला. आणि असा आरावरती भाजलेला मस्त असा पापड, बाजरीची भाकरी, कांदा आणि भरलेलं वांग या खायला.